जब अंत समय आया तो कह गए कि अब मरते हैं, खुश रहना। क्या लोग थे वो अभिमानी, जो शहीद ये कहानी, जो शहीद हुए हैं उनकी जरा याद करो.
त्यांचं स्वागत कटारे मॅडम करतील अशी मी त्यांना
पप्पा.
त्यानंतर माननीय श्री गंगाधर भाऊ.
जब देश में थी दिवाली, खेल रहे थे होली,
Cadet, teaching, non teaching सभी मेहमान नजर है सर.
जब हम बैठे थे घरों में, वो झेल रहे थे गोली.
जय सर.
ज्याचे राज आहे, पूर्ण विश्वास ज्या राष्ट्राचा आवाज आहे, अभिमानाने सांगतो भारत माझा देश. आपल्या क्रांतिकारकांनी तसेच सर्व इतर निमंत्रित पाहुणे मंडळी.
तिरंगा प्यारा, झंडा ऊंचा रहे हमारा. सदा बरसाने वाला, वीरों को हर्षाने वाला. झंडा ऊंचा रहे. जाए, शान देश की जाने पाए, जाने जाने. देश तिरंगा प्यारा, झंडा ऊंचा रहे हमारा, झंडा ऊंचा रहे हमारा.
खून से लथपथ काया, फिर भी बंदूक उठा के दस दस को पीट ने मारा.
बलि बलि जाओ एक साथ सब, झंडा ऊंचा रहे हमारा.
मौत का ना आरज़ू है जन्नत की, ना मौत है मौत का ना आरज़ू है जन्नत की, लेकिन जब भी हो शहीदों का, काश मेरा भी नाम आए, काश मेरा भी नाम आए. अशीच काहीशी भावना आपल्या या.
इकडे बघा तुम्ही.
सावधान रहे, छोटे बच्चे बातचीत नहीं करेंगे.
आइए.
एक साथ झंडा शुरू करेंगे. ऊपर.
विजयी मिलकर गाओ रहे हमारा विजयी विश्व तिरंगा प्यारा, झंडा ऊंचा रहे हमारा.
ये सब.
सब जगह आना लेकर सरताज सजाया है, ये रंग की कलियां.
साथ ही साया है, इस देश हमारा है, परिवार का।
त्यांचं आगमन झालेलं आहे. टिकून राहू ऐक्य भारताचे, येवो समृद्धी अंगणी, वाढो. स्वातंत्र्य दिनाच्या निमित्तानं इथे उपस्थित सर्वांचं स्वागत करतो. वाह, छान. चमक रहा आसमां में देश का सितारा या एन सी सी परेडला बघून मिलकर, ताकि बुलंदियों पर लहराता रहे ये तिरंगा हमारा. आपल्या भारतीय संस्कृतीचा वारसा जपत आणि हाती तुळशीची माळा, तुळशी, तसेच स्वातंत्र्याचा संदेश, साक्षरतेचा संदेश घेऊन आपल्या समक्ष ते या गावातील प्रतिष्ठित नागरिक. सहज मिळालेलं नाहीये. आलं पाहिजे, हे स्वातंत्र्य टिकलं पाहिजे. या स्वातंत्र्य दिनाच्या पर्वावर आपण ही खुणगाठ मनाशी बांधली पाहिजे, कारण देशभक्तों से ही है देश की शान, देशभक्तों से ही है देश का मान. हम उस देश के फूल है यारो, जिस देश का नाम है हिंदुस्तान, जिस देश का नाम है हिंदुस्तान. यायचं आहे रितिका सिद्धार्थ वहाने, आदिती मर्जीवे, अश्विनी वानखेडे, भारती पिंपळे.
विश्राम.
मी विनंती करतो की आपल्या सावनेर विधानसभा क्षेत्राचे लोकप्रिय आमदार तसेच महाराष्ट्राचे माजी मंत्री सुनील बाबू केदार यांना यांनी राष्ट्रध्वजाचे पूजन तसेच राष्ट्रपिता महात्मा गांधीच्या प्रतिमेस उपसरपंच साहेब, माननीय खडतकर साहेब, माजी विद्यार्थी मित्रांनो, आजच्या या अठ्याहत्तराव्या स्वातंत्र्य दिनाच्या पावन पर्वावर आपल्या पाटणसावंगी
विश्राम.
राष्ट्रीय झंडे को सलाम देंगे, सलामी सेट डाउन। एक साथ झंडा के शुरू करेंगे, शुरू कर।
देवेंद्र गजभिये हिला सुद्धा चंपालालजी भट्टड यांचे स्मृतिप्रित्यर्थ पाचशे एकावन्न रुपये, शंकररावजी धकिते गुरुजी यांच्यातर्फे एकशे एकावन्न रुपये, डॉक्टर शालिनीताई कोंडे यांच्याकडून दोनशे एकावन्न रुपये. इयत्ता सातव्या वर्गामधून प्रथम क्रमांक पटकाविलेला आहे कुमारी रितिका सिद्धार्थ वहाने, हिला एक हजार सहासष्ट रुपये रोख रकमेवरील व्याजातून हे बक्षीस देण्यात येत आहे. वर्ग दहा मधून कुमारी आदिती नरेश मर्जिवे, वर्ग बारा मधून अश्विनी मोरेश्वर वानखेडे. गंगाबाई चपला चंपालालजी भट्टड यांच्याकडून वर्ग सात, दहा व बाराच्या शालांत परीक्षेमध्ये प्रथम येणाऱ्या या सर्व विद्यार्थ्यांना इथे बक्षीस वितरण करण्यात येत आहे. यासोबतच एक आनंदाची बाब म्हणजे आजचा जमाना हा स्पर्धा परीक्षेचा आहे आणि या देशाच्या, या जगाच्या जीवघेण्या स्पर्धेमध्ये आजचा विद्यार्थी टिकला पाहिजे, तो ताट मानेने जगाची स्पर्धा करू शकला पाहिजे. त्यानिमित्ताने शालेय स्तरावर सुद्धा काही स्पर्धा परीक्षा होतात. भारत सरकारच्या वतीने अनेक वर्षापासून नॅशनल मीन्स कम मेरिट तर्फे दरवर्षी बारा हजार रुपयाची स्कॉलरशिप प्राप्त होणार आहे. ही स्कॉलरशिप जवळपास पाच वर्षाची साठ हजार रुपये एका एका विद्यार्थ्याला मिळणार आहे. आणि यामध्ये भारती पिंपळे हिने प्रथम क्रमांक पटकावलेला आहे. तेव्हा मी भारती पिंपळेला या शाळे आमच्या शाळेतर्फे छोटीशी भेट आदरणीय सरपंच महोदय देतील. त्यानंतर द्वितीय क्रमांक संजना चव्हाण,
त्यानंतर तृतीय क्रमांक आयुष बोडखे आणि या परीक्षेमध्ये उत्तीर्ण झालेली आहे, परंतु स्कॉलरशिप करता मानकरी कुमारी सिद्धी लाकडे.
उपसरपंच कुठे रे?
माननीय उपसरपंच आपल्या शुभ हस्ते दलाल साहेब आयुष बोडखे यांना हे पारितोषिक देतील. त्यानंतर मागच्या सत्रामध्ये ऐश्वर्या डंबारे हिच्या खात्यात सुद्धा बारा हजार रुपये यावर्षी क्रेडिट झालेले आहेत. ही त्यानंतर आधी चौथी आणि सातवीच्या प्री मॅट्रिक स्कॉलरशिप व्हायच्या त्या महाराष्ट्र शासनातर्फे यावर्षी या पूर्व माध्यमिक शिष्यवृत्ती परीक्षेची मानकरी ठरलेली आहे कुमारी रुचिका संपत पाटील, वर्ग आठवा मधनं हिला हे पारितोषिक देण्यात येत आहे. ही परीक्षा चेंज झालेली, आधी सातवी आणि चौथीसाठी व्हायची, आता पाचवी आणि आठवीसाठी होते आहे. या सर्वांचं मी पुनश्च एकदा अभिनंदन करतो आणि इतर विद्यार्थ्यांनी सुद्धा यांच्याकडून प्रेरणा घ्यावी. विद्यार्थी मित्रांनो, पुनश्च एकदा तुमचं सर्वांचं अभिनंदन. आदरणीय सुनील बाबू केदार साहेब यांना विनंती करतो की त्यांनी आपल्या शुभेच्छा.
आजच्या ह्या आपल्या.
प्रथा परंपराप्रमाणे या कार्यक्रमासाठी आवर्जून उपस्थित असलेल्या गावच्या सन्मान्य सरपंच, पंचायत समितीचे सन्मान्य सदस्य, इतर सगळे मान्यवर, हा दिवस आपल्या सगळ्यासाठी अत्यंत अभिमानाचा आणि स्वाभिमानाचा दिवस. असा या अभिमानाच्या स्वाभिमानाच्या दिवशी आपण या पाटणसावंगी गावामध्ये आगळावेगळा उपक्रम, आगळावेगळा विचारधारांना आपण या ठिकाणी ठेवतो आणि मला मनापासून समाधान आहे आणि मनापासून अभिमान आहे की प्रथांपरा या गावामध्ये सातत्यानं चालू आहे की देशभक्ती, देशप्रेम हे बोलायला आणि त्या ठिकाणी वाचायला फार सोपं असतं, या संबंधी कृती करणं अत्यंत कठीण असतं. ह्या देशाला स्वतंत्रता मिळवून दिली, ते मिळत असताना किती लोकांनी आपल्या जीवाची आहुती दिली याची कल्पना आजही होऊ शकत नाही. आणि ज्यावेळेस आपण पुस्तकात इतिहास वाचतो तर अंगावरचे काटे उभे होतात आणि म्हणून फार मेहनतीनं मिळवलेला स्वतंत्रता ही टिकवून ठेवण्याची जिम्मेदारी, कर्तव्य आपल्या सगळ्याचंच आहे.
पण हे करत असताना प्रत्येकानं आपापल्या मनामध्ये कधीतरी एकदा विचारावं, मी खऱ्या अर्थानं राष्ट्रप्रेम करतो का? आणि मी समजा राष्ट्रप्रेम करत असेल तर मी माझ्या देशासाठी स्वतःचं कर्तव्य का पार पाडतो हा सुद्धा महत्वाचा विषय आहे. खूप जास्त काही लांब लचक बोलण्यासारखं नाही, पण हे मनापासून समाधान, शुभेच्छा देतो. आणि प्रथम परंपरा देशाच्या बद्दल असलेली त्या ठिकाणी अस्मिता, देशाच्या बद्दल असलेलं प्रेम आणि देशाच्या बद्दल असलेलं राष्ट्रप्रेम याची प्रचिती माझ्या पाटणसावंगी गावात अशीच त्या ठिकाणी सदैव राहावी अशा प्रकारचा मनोगत व्यक्त करतो. आपल्या सगळ्याचे आभार मानतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
धन्यवाद साहेब. आदरणीय साहेबांनी स्वातंत्र्य अबाधित राहायला पाहिजे यासाठी आपल्याला शुभेच्छा सुद्धा दिलेल्या आहे, संदेश दिलेला आहे.
भारत माता की, महात्मा गांधी की, तिरंगा झंडे की. सभी लोग विश्राम.
या प्रसंगी उपस्थित सर्व
Festival of India. We got freedom on this day. We remember our freedom fighters on this day. I love my country very much. Thank you. Jai Hind, Jai Bharat.
Kumar.
इधर उधर लेके भागना नहीं है, उधर जगह नहीं होना चाहिए. यहाँ बैठ के खाओ आराम से, ठीक है. और
ये कहानी जो शहीद हुए हैं उनकी जरा याद करो कुर्बानी. जय हिंद, जय हिंद की सेना, जय हिंद, जय हिंद की सेना, जय हिंद, जय हिंद, जय हिंद.